श्री गुरु चरित्र कथा सार अध्याय 26. पण त्या दोन्ही हटवादी ब्राह्मणांचा हट्ट सुटला नव्हता. सांगितले, तुम्ही वेदचर्चा करण्याचा विचार सोडून द्या. वेदांचा अभ्यास इतका मोठा आहे की तो कुणालाच पूर्ण करता आला नाही. फक्त व्यास ऋषींनाच तो कळला होता. त्यांनाही तो पूर्ण करण्यास किती कालावधी लागला असेल ते सांगता येत नाही. व्यासमुनींकडे चार शिष्य होते. 1 पैल, 2 वैशंपायन, 3 जैमिनी, 4 सुमंतू. त्यांना व्यासमुनींनी वेदाचा अभ्यास शिकवला. पण तो सर्व अभ्यास कुणालाच पूर्ण करता येणार नाही म्हणून प्रत्येकाला एका एका वेदाचा अभ्यास पूर्ण करायला सांगितलं होतं. फार पूर्वी भारद्वाज नावाचे ऋषी वेदांचा अभ्यास करीत होते. पण त्यांनाही तो पूर्ण करता आला नाही. त्यांनी पुन्हा खूप वर्ष तपश्चर्या केली. ब्रह्मदेवांना प्रसन्न करून घेतले. ते म्हणाले, आपण मला सर्व वेदांचा अभ्यास पूर्ण करण्याची प्रेरणा द्या. तसे मला शिकवा. ब्रह्मदेव म्हणाले, या वेदांचा आदिअंत पूर्ण करणं ही गोष्ट कुणालाच शक्य नाही. वेद हे अगोदर न समजणारे आहेत. त्यांची मोजदादही करता येणार नाही, सांगताही येणार नाही. माणसाचे सर्व आयुष्यही तो अभ्यास पूर्ण करण्यास अपुरे पडेल. शेवटी ब्रह्मदेवांनी भारद्वाज ऋषींना तीन वेदाच्या मंत्राचा अभ्यास करावयास सांगितला. त्याप्रमाणे पैल शिष्याला ऋग्वेदाचा अभ्यास करण्याची आज्ञा केली. ऋग्वेदाचा उपवेद आयुर्वेद तोही अभ्यासायला सांगून इतर तीन शिष्यांनाही निरनिराळ्या वेदाचे अभ्यास करण्यास सांगितले. व्यास ऋषी म्हणाले, पूर्वी या भारतखंडात फार पुण्यशील लोक राहत होते. सर्व लोक आपापली कार्य सत्प्रवृत्तीने करीत होते. पण पुढे काही काळाने ब्राह्मण कर्मभ्रष्ट होत गेले. पूर्वी मोठमोठे राजे लोक ब्राह्मणांची पूजा करून त्यांचा सन्मान करीत. श्रेष्ठ ब्रह्मवृंदावन ते देवासारखे मानीत असत. दैवाधीनं जगत्सर्वं मंत्राधीनं च दैवतम् ते मंत्रा ब्राह्मणाधीना ब्राह्मणो मम दैवतम् असं महत्त्व त्यावेळी ब्राह्मण मंडळींना मिळत होतं. पण तो काळ पालटला. हीन जातीपुढेही ब्राह्मणांचा मंत्रघोष सुरू झाला केवळ पैशासाठी.
तुम्ही दोघेही ब्राह्मण चतुर्वेदी म्हणवता, विद्वान लोकांबरोबर चर्चा करता, त्यांच्याकडून जयपत्रे मागता. यातून मिळणार काय? तुम्ही तुमची स्तुती करता. त्रिविक्रम भारतीशी जयपत्र मागून तुम्ही मिळवणार काय? हा नाद तुम्ही सोडून द्या व स्वस्थपणाने घरी जा. तरीही त्या ब्राह्मणांना स्वामींचा तो उपदेश पटला नाही. त्यांचा दुराग्रह कमी झाला नाही. हटवादीपणा सुटला नाही. स्वामींची थोरवी त्यांना कळलीच नव्हती. पण पुढे स्वामींनी दाखवलेला चमत्कार पाहून मात्र त्या दोघांची पुरी बोबडी वळली. विनाशकाली विपरीत बुद्धी म्हणतात तेच खरे. जय जय रघुवीर समर्थ. श्री गुरु चरित्र कथा सार अध्याय 27. विनाशकाली विपरीत बुद्धी म्हणतात तेच खरं. दुराग्रह कमी झाला नाही. शेवटी त्यांनी वाटेने जाणाऱ्या एका साध्या माणसाला आपल्याकडे बोलावून आणण्यास एका शिष्याला पाठविले. तो धावत गेला व वाटेने जाणाऱ्या त्या माणसाला घेऊन आला. ते दोन्ही ब्राह्मण शेजारीच होते, पण त्यांना या माणसाला बोलावून घेण्याचे कारण कळेना. श्री समर्थ स्वामींनी आपल्या हातीचा दंड एका शिष्याजवळ दिला. त्या शिष्याला त्या दंडाने आपल्यासमोर 7 रेषा काढायला सांगितल्या. शिष्याने त्या व्यवस्थित काढल्या. रेषा काढून होताच बोलावलेल्या माणसाला हाक मारली. एका रेषेवरून पुढे जायला सांगितलं. त्यापूर्वी त्यांनी त्याला तू कोणत्या जातीचा आहेस हे विचारून घेतलं होतं. तो म्हणाला, मी मातंग जातीचा आहे महाराज. दोन्ही ब्राह्मणांनी ते ऐकलं होतंच. त्या मातंगाने पहिली रेष ओलांडताच पुन्हा स्वामींनी आता तू कोणत्या जातीचा आहे असं विचारताच त्यानं मी भिल्ल आहे असं उत्तर दिलं. दुसरी रेषा ओलांडताच त्याला अधिक ज्ञान झालं. तिसरी रेषा ओलांडताच तो मी कोळी आहे असं सांगू लागला. चौथी रेषा ओलांडताच मी एक शेतकरी आहे असं म्हणाला. पाचवी रेषा ओलांडताच तो मी वाणी आहे असं सांगू लागला. सहावी रेषा ओलांडून झाल्यावर मी क्षत्रिय आहे असं तो म्हणाला. सातवी रेषा ओलांडून झाल्यावर तो म्हणाला, महाराज, मी वेदशास्त्रज्ञ ब्राह्मण आहे. त्याची ती उत्तरे ऐकून तेथील सर्वांनाच हा चमत्कार वाटला. स्वामी म्हणाले, ठीक आहे, आता इथे हे दोन वेदशास्त्रज्ञ ब्राह्मण आले आहेत, त्यांच्याशी तू वेदावर चर्चा कर.
स्वामींनी त्यावेळी त्याच्या अंगावर व जिभेवर मंतरलेलं भस्म लावलं व त्याला त्या दोन ब्राह्मणासमोर बसायला सांगितलं. हा प्रकार पाहताच त्या ब्राह्मणांची बोबडी वळली. त्यांच्या तोंडातून शब्द फुटेना. छाती भरून आली. छातीतून असह्य कळा येऊ लागल्या. शेवटी ते गडबडा लोळू लागले. कसेतरी उठून स्वामींचे पाय धरले. त्यांची क्षमा मागितली. आम्हाला वाचवा, वाचवा असं विनवू लागले. स्वामी म्हणाले, तुम्ही विद्वान ब्राह्मणांना ओळखलं नाही, त्यांचा छळ केलात, अपमान केलात. माझं सांगणंही तुम्ही मनावर घेतलं नाही. तुमचा अहंभाव सुटला नाही. आता तुम्ही ब्रह्मराक्षस व्हाल व 12 वर्षानंतर त्या पापातून मुक्त व्हाल. तोपर्यंत तुमची सुटका नाही. त्या दोघा ब्राह्मणांनी पुन्हा स्वामींचे चरण धरले. आपल्या पूर्वजन्माची चौकशी केली. तीही स्वामींनी सांगितली. त्या काळात व त्यानंतर घडलेल्या पापाबद्दल काय प्रायश्चित्त द्यावं तेही सांगितलं. पण 12 वर्षाचा हा भयंकर काळ सोसून तो झाल्याशिवाय त्यांची मुक्तता होणारच नव्हती. त्या मूळच्या मातंगानेही स्वामींचे पाय धरले व माझ्या मागच्या सप्त जन्मातून मला शुद्ध करून आता ब्राह्मण मंडळीतच राहता यावं, त्या समाजात वावरता यावं व माझं जीवन कृतार्थ व्हावं अशी प्रार्थना केली. पण त्या मातंगाचा कायापालट हा अनैसर्गिक होता. त्याची बायका मुलं घरी होती. त्याची सर्व जबाबदारी त्याच्यावर आहे, तेही स्वामी जाणून होतेच. एका शिष्याला त्यांनी एक घागर भरून पाणी आणायला सांगितलं. ते त्या माणसाच्या अंगावर ओतायला सांगितलं. पाण्याने जीभ स्वच्छ धुण्यास सांगितली. हे सर्व करताच तो मनुष्य आपल्या मूळच्या स्वरूपात दिसू लागला. स्वामींनी त्याला निरोप दिला. तुझा संसार सुखानं चालेल असं सांगितले. तो मनुष्य तिथून निघाला व आपल्या झोपडीत जाऊन मुलाबाळांत मिसळून गेला. जय जय रघुवीर समर्थ.